राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या सामाजिक न्याय विभागातर्फे आज दिनांक 13 जुलै रोजी दुपारी 2 वाजता आकाशवाणी चौकातील राष्ट्रवादी शरद पवार पक्ष कार्यालयात मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत पक्षाचे संघटन अधिकाधिक मजबूत व्हावे याच हेतूने सामाजिक न्याय विभागाचे प्रदेश अध्यक्ष पंडित कांबळे, सामाजिक न्याय विभाग मुंबईचे भास्कर गाडे, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष प्रमोद पाटील, महानगर अध्यक्ष ऐजाज मलिक, सामाजिक न्याय विभागाचे जिल्हाध्यक्ष सुरेश प्रकारे, राष्ट्रवादी शरद पवार पक्ष सामाजिक न्याय विभागाचे महानगर अध्यक्ष रमेश पहारे, महिला जिल्हाध्यक्ष संगीता भांबरे, राष्ट्रवादीच्या महिला महानगराध्यक्ष मंगला पाटील, कलाताई शिरसाट, भाऊराव इंगळे, पितांबर झालटे, आनंद गोयर, चंद्रमणी सांगवीकर, विश्वजित पाटील, कार्याध्यक्ष संग्राम सिंग सूर्यवंशी, विठ्ठल साळुंखे, नंदू इंगळे, मालू नरवाडे, रंजना वडघाटे, सुलोचना येतसाबळे, विनासावडे, अशोक लाडवंजारी, महानगर प्रमाणे सुनील माळी आदींची यावेळी उपस्थिती होती.
Okay. Okay.
Rashtrawadi Congress पक्षाचे ज्येष्ठ नेते, या जिल्ह्याचे निरीक्षक आदरणीय काळे साहेब, सामाजिक विभागाचे जिल्ह्याचे अध्यक्ष पगारे साहेब, महिलाच्या अध्यक्षा म्हात्रे मॅडम, मंगलाताई, सामाजिक विभागाचे प्रदेश उपाध्यक्ष
आणि माझ्या भावांनो, खरं म्हणजे आमच्या महिला या फार कामाने भरलेल्या असतात. मला माहिती, महिलांचा वेळ हा फार महत्त्वाचा असतो. घरातून निघताना बाबांना मिटिंगला जायचं तर घरचं आवरून मिटिंगचा.
मागच्या ज्या निवडणुका झाल्या, लोकसभा असतील, विधानसभाच्या निवडणुका असतील, या ठिकाणी सर्व प्रकारचे आमिष त्या ठिकाणी दाखवले जातात. ते महिला भगिनी असतील, पुरुष मंडळी असतील, युवक मंडळी असतील, त्या सर्वांना कुठंतरी काम करत असताना त्या ठिकाणी अपेक्षा असतात.
असं माझं मत आहे.
कारण की माझं एकच म्हणणं आहे की आमच्या ज्या महिला आहेत, आपण म्हणतो महिलांनी राजकारणात आलं पाहिजे, परंतु महिलांसाठी आपण काय करतो? राजकारणात आपल्या पार्टी आपली महिलांसाठी काय करते? आज या आमच्या एवढ्या भगिनी आल्या आहेत, यांचा एकच उद्देश आहे की यांनी जर आपल्या पक्षात काम करायचं असेल तर त्यांना काहीतरी उद्योगधंदा दिला पाहिजे, काहीतरी योजनेचा लाभ या महिलांना झाला पाहिजे. घरकुलसारखी योजना म्हणा किंवा हाताला काही उद्योग दिला पाहिजे. जर आपला पक्ष जर हे असे कार्य करत असेल तर लाखोच्या संख्येने महिला इथे उपस्थित राहतील आणि पक्षामध्ये काम करतील. त्याचप्रमाणे पवार साहेबांचं एकच ध्येय उद्दिष्ट आहे, बहुजन हिताय बहुजन सुखाय. बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारसरणीला साधून आपण सामाजिक न्यायाचे लोक काम करीत असतो. तर माझं आणि आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये जे युवक मंडळ आहे सर्वात जास्त त्यांना आपण सपोर्ट केला पाहिजे आणि जे खरोखरच कार्य करतात आहे पक्षासाठी, पक्षासाठी नेहमी झुजत आहेत. मेन गोष्ट म्हणजे त्यांनी ते आहेत का खरंच पार्टीसोबत आहेत का, त्यांच्यावाला म्हणजे पार्टीसोबत जे एकनिष्ठ आहेत अशा व्यक्तींना विचारात घ्याव्या. आता आपले शरद पवार साहेबांच्या गटामध्ये किती लोक आज आहेत आणि किती गेले याचा विचार न करता जे स्थायिक लोक आहेत, पक्षाला जे धरून आहेत, जी मुळे सोबत उभे आहेत, अशा लोकांचा विचार केला पाहिजे. वेळेवरती अन्याय जर झाला तर पक्षात काम.
आमचे मित्र हे सतत महाराष्ट्राचे अध्यक्ष झाल्यापासून पूर्ण या महाराष्ट्रामध्ये सातत्यानं त्या ठिकाणी फिरतात असे पंडितरावजी कांबळे साहेब, या ठिकाणी जिल्ह्याचे अध्यक्ष सुरेशराव, महानगरपालिकेचे अध्यक्ष बारे साहेब, महिलाच्या अध्यक्षा मंगलाताई, या ठिकाणी त्यांनी आपल्या महिलांना आणि सर्वांना जे मार्गदर्शन केलं अशा संगीताताई, उपस्थित सर्व महिला बंधू आणि भगिनी, आज ही एक जिल्ह्याची मीटिंग सामाजिक न्याय विभागाच्या माध्यमातून आपल्या सर्वांचे त्यांचं काम अतिशय चांगलं आहे. पंडितराव कांबळे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी बोलावली. विषय जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि महानगरपालिका, नगरपालिका येणाऱ्या या 4-5 महिन्यामध्ये या सर्व निवडणुका त्या ठिकाणी लागणार आहेत आणि या निवडणुकीमध्ये महिलांना 50% आरक्षण त्या ठिकाणी आहे. काही
दादांची तब्येत खराब होईल.
असं काही बरं वाटत नाही बोलण्यासाठी, खूप काही बोलासारखं होतं आणि मला चर्चा बी करायची होती सर तुमच्याशी.
सातत्याने त्या ठिकाणी फिरलो, लोकांना प्रोत्साहित केलं, मतदानासाठी प्रवृत्त केलं. आता त्या निवडणुका आठवल्यानंतर ह्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका आहेत त्या खऱ्या अर्थानं.
बोला ना.
आज जळगावमध्ये जळगाव जिल्हा सामाजिक न्याय विभागाच्या वतीने आगामी महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकांच्या निवडणुकांची पूर्वतयारी करण्यासाठी सामाजिक न्याय विभागाची जिल्ह्याची बैठक आम्ही या ठिकाणी आयोजित केलेली होती. या बैठकीला <clears throat> मार्गदर्शन करण्यासाठी या जिल्ह्याचे नेते आणि जिल्ह्याचे अध्यक्ष प्रमोद पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित होते. त्याचप्रमाणे जळगाव जिल्ह्याचे निरीक्षक <clears throat> आमचे नेते भास्कररावजी काळेसाहेब उपस्थित होते. त्याचप्रमाणे सामाजिक न्याय विभागाचे सुरेशराव पगारे, महिलाच्या अध्यक्षा संगीताताई भांबरे, शहराचे अध्यक्ष सामाजिक न्याय विभागाचे रमेशजी बहारे, शीतल, तुमचं काय आडनाव,
शिरसाट, कलाबाई शिरसाट.
कलाबाई शिरसाट आणि इंगळे साहेब, भाऊसाहेब इंगळे साहेब, अजून इजाजी मलिक, अनेक या बैठकीला जळगाव जिल्ह्यामध्ये पक्षाचे नेते मंडळी उपस्थित होते. बैठक अत्यंत चांगली झालेली आहे. आगामी काळामध्ये या ज्या काही निवडणुका होणार आहेत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, पवारसाहेब पक्षाचा जो आमचा पक्ष आहे हा मोठ्या ताकदीने या निवडणुकीला सामोरं जाणार आहे आणि त्याच्यामध्ये असणारा सामाजिक न्याय विभाग हा अत्यंत महत्त्वाचा घटक या पक्षामध्ये असणार आहे. या जिल्ह्यामध्ये असणाऱ्या पंचायत समितीच्या राखीव जागा, जिल्हा परिषदच्या राखीव जागा, महानगरपालिका, नगरपालिकामध्ये असणाऱ्या राखीव जागा, या सगळ्या राखीव जागावरती <clears throat> आमच्या पक्षाचे सामाजिक न्याय विभागाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आजपासून घर टू घर संपर्क अभियान आणि जातीच्या समीकरणामध्ये असणारे 59 जातीमध्ये जे छोटे छोटे घटक आहेत या घटकांना आपल्या पक्षाबरोबर जोडण्यासाठी सामाजिक न्याय विभागाचे पदाधिकारी, फादर बॉडीचे पदाधिकारी आणि सगळ्या सेलचे पदाधिकारी हे ताकदीने या निवडणुकाला सामोरं जाणार आहे आणि त्याची बांधणी करण्यासाठी आज आम्ही या बैठकीचं आयोजन केलेलं होतं आणि बैठक अत्यंत चांगल्या प्रमाणामध्ये संपन्न झाली. आगामी काळामध्ये पुढच्या महिन्यामध्ये आदरणीय या जिल्ह्याचे अध्यक्ष प्रमोदजी पाटील साहेब, निरीक्षक काळेसाहेब यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही जे इच्छुक आहेत ह्या राखीव जागेवरती, म्हणजे राखीव गटामध्ये जे काही राखीव जागा असेल त्याच्यामध्ये इच्छुकांची आम्ही एक बैठक घेणार आहोत. म्हणजे त्यांना पुढच्या निवडणुकीच्या संदर्भात आम्ही त्या ठिकाणी त्यांना सूचना करणार आहोत.
आपलं नाव काय?
हां, मी पंडित कांबळे, सामाजिक न्याय विभाग महाराष्ट्र प्रदेशचा अध्यक्ष.
नाव आपलं?